हॅलो, Shodh Gurucha या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सो आम्ही तिघी आणि अनघा अनघा आणि समर्थ दादा आम्ही सगळे चाललोय बाबुलनाथला.
अनघे.
तर आपण बाबुलनाथ महाराजांचं आज दर्शन घेऊया. चलो, सी you.
Har Har Mahadev.
Mahadev. Babulnath मंदिर हे एक प्राचीन शिव मंदिर आहे. हे मंदिर गिरगाव चौपाटीजवळ एका छोट्या टेकडीवर वसलेले आहे. हे शहरातील सर्वात जुने शिवमंदिर आहे. तर आम्ही खूप नामस्मरण करत आणि अगदी मजा घेत बाबुलनाथ भगवंताच्या दर्शनासाठी निघालो. शिव हा आम्हा सगळ्यांच्या जवळचे आहेत. म्हणजे शिवांची भक्ती लागली की मग आदी अंत तूच. आपले स्वामीच शिवरूपात आहेत आणि स्वामी समर्थांनाच आम्ही त्यात पाहतो. तर असं आम्ही छान मरीन ड्राईव्ज मरीन ड्राईव्हवरून निघालो आणि मग गिरगाव चौपाटी करत आम्ही बाबुलनाथ मंदिराकडे आमचा प्रवास चालला होता. ॲक्च्युली आम्हाला खूप उशीर झाला होता, मंदिर नऊ वाजता बंद होणार होतं. त्याच्यामुळे प्रयत्न हाच होता की लवकरात लवकर जायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. आणि सिद्धीने सांगितलंच होतं की ताई घाबरू नको, आपण वेळेत पोचू आणि आपलं दर्शन छान होईल. तर असा खूप हा छान रस्ता करत नामस्मरण करत आम्ही पोचलो. हे आहे बाबुलनाथ मंदिरचं एंट्रन्स. हे बघितलं बघितलं इतकी स्फूर्ती आणि ऊर्जा आली. इथे जाण्यासाठी एकशे आठ पायऱ्या आहेत मंदिराकडे जाण्यासाठी. आणि दुसरं एक जे त्या लोकांनी सोय केलेली आहे ती आहे लिफ्टची. तर मंदिराला जाण्यासाठी पायी पायऱ्या चढूनही जाऊ शकतो आणि लिफ्टचा आपण उपभोग पण घेऊ शकतो. तर आम्ही लिफ्टनी चाललो होतो कारण आम्हाला खूप उशीर झाला होता. लिफ्टच्या मार्गा म्हणजे लिफ्टच्या इथून जाताना आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर दिसतं छोटं. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की सगळं विघ्न दूर कर आणि सगळ्यांना सुखी समाधानी ठेव आणि जे काय आमचं कार्य आहे ते पूर्ण करून घे. तिथून आम्ही निघालो. अनघा पण खूप मजेत होती, खूप तिलाही बरं वाटत होतं की आपण बाप्पाकडे चाललो आहे. किती एनर्जी आहे बघा सगळ्यांमध्ये. हर हर महादेव. सो इथे एक छान वृक्ष पण आहे आणि इथे आम्ही लिफ्टमध्ये आलो. लिफ्टमधून आम्ही चाललो आहे. खूप छान आहे. वन रुपी चार्ज करतात लिफ्टमध्ये.
बाबुलनाथ मंदिराचा हा जो वॉकवे आहे तो त्यांनी खूप छान केलेला आहे. ते खूप छान फ्रेम्स आहेत, म्हणजे मंदिरातले शिवांचे वेगळे वेगळे त्यांनी जसं पूजा करून त्यांना छान सजवलं आहे, हे सगळं तुम्हाला दिसेल इथे. हा वॉकवे चालताना पण खूप मस्त वाटतं, नामस्मरण करत आणि त्यांच्या भेटीच्या आतुरतेने आम्ही इथून चाललो आहे. आणि आता आम्ही मंदिराच्या इथे आलो. हा दादा मस्त अनघाला घेऊन चालला आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो. Thanks Kalpi, Siddhu की वेळेत पोचलो आणि आता आपलं छान दर्शन होणार आहे. हे भव्य मंदिर आहे. हे तुम्ही पाहाल तर मंदिर खूप छान आहे. इथे जे आत हे जे कोरीव कामं आहेत प्रत्येक ह्याच्यावर ती पण खूप छान केलेली आहेत. हे मंदिर ॲक्च्युली सतराशे आणि अठराशेच्या काळातलं आहे. हे बघा मंदिराचं आपण कळस बघतोय, किती छान. मंदिरात जायच्या आधी आपल्याला हनुमान बाप्पांचं दर्शन पहिलं होतं. हे नंदी महाराज आणि इकडे मंदिराच्या परिसरात आजूबाजूला खूप छोटी छोटी इतर देवांचीही मंदिरं आहेत. मेन शिव मंदिरामध्ये व्हिडिओ शूट करायची परमिशन नव्हती, पण आपण ते फोटो थ्रू दर्शन घेऊया. हे लक्ष्मीनारायणाचं मंदिर. सो इथे खूप छान असे कोरीव कामं तुम्ही बघाल, खांबांवर पण किती सुंदर केलेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊया की या बाबुलनाथ मंदिराचा इतिहास काय आहे. तर असं म्हणतात की पूर्वी मलबार टेकडीवरची बहुतांश जमीन जी होती ती सोनार पांडुरंग यांच्या मालकीची होती आणि त्यांच्याकडे खूप गायी होत्या आणि त्यांनी गायींचा काळजी घेण्यासाठी मेंढपाळ ठेवला होता. तर त्या गायींपैकी कपिला नावाची एक गाय होती जी खूप दूध द्यायची. तर बराच दिवस काय झालं, त्या गाईचं दूध येत नव्हतं, म्हणून पांडुरंगाने बाबुल नावाच्या त्या मेंढपाळांना चौकशी केली की ही कपिला गाय दूध का देत नाही. तेव्हा बाबुल यांनी सांगितलं की ही जी गाय आहे ती एका विशिष्ट ठिकाणी जाऊन तिचं दूध देते. तर त्यांनी जाऊन तिथे डिग केलं आणि पाहिलं तर तिथे शिवची मूर्ती, आता आपण जी पाहिली होती ती गणपती बाप्पाची मूर्ती, पार्वती आईची मूर्ती, हनुमान बाप्पाची मूर्ती आणि अजून एक मूर्ती मिळाली जी थोडी खंडित होती म्हणून त्याचं विसर्जन केलं. तर त्या बाबुल जो मेंढपाळ होता त्याच्या नावाने या शिवालयाला बाबुलनाथ असं नाव पडलं. तर हा होता या बाबुलनाथ मंदिराचा इतिहास. तर इथे आरती खूप छान होते. आम्ही शेज आरतीला होतो. खूप जयघोष असतो. शेज आरती करतात, भगवंताला नैवेद्य ठेवतात, कुलूप लावतात आणि ती चावी जी आहे ती सगळ्यांच्या डोक्यावर आशीर्वाद म्हणून ठेवतात. तर तुम्ही नक्की बाबुलनाथला या आणि दर्शन घ्या. हर हर महादेव.